तर आमचं गाव जे आहे बारामतीपासून बारा किलोमीटरवरती सोनगाव म्हणून गाव आहे, तर तिथे आम्ही राहतो. आणि ही जी पुढे गाडी दिसतीये तर ती माझ्या आत्याच्या मुलीची गाडी आहे. ते पण पुण्यावरूनच निघाले होते आणि मध्येच आम्ही रस्त्यामध्ये भेटलो. मग बारामतीपासून आम्ही सगळेजण सोबतच घरी गेलो. आणि वातावरण जे बघताय तुम्ही, मध्येच पाऊस पडून जात होता आणि मस्त हिरवळ सगळीकडे दिसत होती. तर या कमानीपासून आतमध्ये आहे आमचं घर. हे सोनगाव आहे, सोनेश्वर मंदिर इथे आहे. आमच्या घराच्या बाजूचा जो परिसर आहे तिकडे मस्त झाडं आहेत, सगळी मोठी मोठी झाडं आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि ही आहे आमची आजी. इथे आजीची स्वयंपाकाची तयारी चालू होती. भरलं वांगं आजी बनवत होती. आणि आमच्या घराच्या बाहेर भरपूर तुळशी आहेत, तुळशीची खूप झाडं आहेत इथे. आणि हे जे मोगऱ्याचं झाड आहे, आम्ही खूप लहान होतो, पहिली दुसरीला असतानापासूनचं हे मोगऱ्याचं झाड आहे. त्यावेळेला एकदम छोटंसं रोपटं होतं, आता खूप मोठं हे मोगऱ्याचं झाड झालं आहे. मस्त चुलीवरती भरली वांगी चालू होती. आणि आम्ही गावाला आल्यानंतर आजी काही गॅसवरती स्वयंपाक नाही करत, चुलीवरती सगळा स्वयंपाक चालू असतो. आणि इथे अभिज्ञाला आता खेळण्यासाठी प्रणील पण भेटला होता, त्यामुळे दोघांचं छान खेळणंही चालू होतं.
त्यांनी पण वाफेची मशीन घेतली.
आणि इथे मस्त संध्याकाळचा चहा चालू होता आणि सगळ्यांच्या गप्पा.
आहे ते चहा दूध टाकून मग मला दे, कारण मला एकदम फिक्का दे. भाऊलाही तसाच दे, त्याला तरी कशाला देते गोड.
आणि हे आमचं खूप जुनं घर आहे.
एवढंच होतं अर्धा लिटर, संध्याकाळी येईल.